नमस्कार मित्रांनो, पंचवीस फेब्रुवारी, सव्वीस फेब्रुवारी आणि सत्तावीस फेब्रुवारी या तारखांना वातावरणात महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये बदल होणार आहे. काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. एक बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होताना बघायला मिळत आहे. हे कमी दाबाचे क्षेत्र पश्चिम उत्तर दिशेने या तारखांदरम्यान सरकणार आहे. यामुळे राज्यात काही भागांमध्ये ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देऊ. नेमका कोणत्या तारखेला कोणत्या भागात पाऊस राहील, कोणत्या तारखेला कोणत्या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना या तारखांदरम्यान अलर्ट असणार आहे किंवा जोरदार पावसाची शक्यता असणार आहे. सध्याच्या स्थितीला मित्रांनो बहुतांश भागामध्ये निरभ्र वातावरण बघायला मिळत आहे, तर काही भागांमध्ये जोरदार वारे देखील अधूनमधून बघायला मिळत आहे. राज्याच्या बहुतांश भागामध्ये उन्हाचा चटका वाढताना बघायला मिळत आहे. बहुतांश ठिकाणी थंडी जी आहे ती नाहीशी होताना बघायला मिळत आहे. तापमानात मोठा चढउतार काही काही भागामध्ये बघायला मिळत आहे. मागील चोवीस तासामध्ये विदर्भात काही ठिकाणी जे काही तापमान होतं ते बऱ्याच ठिकाणी तीस अंशाच्या पुढे तापमान जाताना बघायला मिळत आहे व जे किमान तापमान आहे ते पंधरा अंशांच्या पुढेच राज्यात बहुतांश भागामध्ये बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, पंचवीस फेब्रुवारीला सकाळपासूनच राज्याच्या काही भागामध्ये वातावरणात बदल राहील. त्यामध्ये मुख्यत्वे करून पश्चिम भाग, त्यामध्ये मराठवाड्याचा एकदम कडेचा पूर्व परिसर, नांदेड, नांदेडचा आसपासचा भाग, तसेच चंद्रपूर, विदर्भाचा एकदम कडेचा पूर्व भाग चंद्रपूर, तसेच गडचिरोली या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी पंचवीस तारखेपासून वातावरणात बदल होईल. तर काही काही ठिकाणी हलका पाऊस देखील या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामध्ये पूर्व विदर्भ, चंद्रपूर, गडचिरोली आसपासचा भाग या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी हलक्या पावसाचे वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. पंचवीस फेब्रुवारीला या भागांमध्ये ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. इतरत्र बहुतांश भागामध्ये मोकळं आणि कोरडं निरभ्र वातावरण राहण्याची शक्यता आहे. काही काही ठिकाणी या दरम्यान वारे देखील आपल्याला बघायला मिळतील महाराष्ट्राच्या इतर भागांमध्ये. या अपडेटमध्ये मित्रांनो थोडीफार बदलसुद्धा होऊ शकतो. जर बदल झाला तर ज्या त्या तारखेला आपण अपडेट देऊच. सव्वीस फेब्रुवारीला उत्तरी भागामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये अमरावती विभागामध्ये देखील काही काही ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामध्ये अमरावती विभागाचा एकदम कडेचा उत्तरी भाग, शेगाव, अमरावतीचा उत्तरी परिसर, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला सकाळपासूनच बघायला मिळेल. दुपारी आणि दुपारनंतर काही काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त विदर्भाचा पूर्व परिसर, कापसी, गडचिरोलीचा काही परिसर, पूर्व भाग, कंकेर वगैरे, इकडे गोंदिया, भंडारा या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचे वातावरण राहण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त राज्यात इतर भागामध्ये पावसाची शक्यता कमी आहे, नाहीच्या बरोबर आहे, तरी पण वातावरणात थोडाफार बदल काही काही भागामध्ये बघायला मिळू शकतो.
या दरम्यान मित्रांनो सव्वीस आणि सत्तावीस तारखेला रात्री आणि मध्यरात्री सव्वीस तारखेला रात्री देखील काही ठिकाणी पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये उत्तर पूर्व परिसर, त्यामध्ये नागपूर, गोंदिया, भंडारा या परिसरामध्ये काही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता देखील नाकारता येणार नाही. विजांच्या कडकडाटासह तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस होऊ शकतो. हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये चंद्रपूर, गडचिरोलीच्या परिसरामध्ये देखील पाऊस राहील. गोंदिया, भंडारा या परिसरामध्ये काही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता देखील नाकारता येणार नाही. तसेच अमरावती, अमरावतीचा उत्तरी परिसर, अचलपूर, वरुड, आर्वी, इकडं वर्ध्याचा आसपासचा भाग या परिसरामध्ये काही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. इतरत्र मित्रांनो मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण निर्माण होऊ शकते. पावसाची शक्यता तशी नाहीच्या बरोबर आहे, तरी पण एखाद्या दोन ठिकाणी हलके थेंब किंवा हलका पाऊस किंवा कमी वेळासाठी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. सत्तावीस तारखेला देखील मित्रांनो सव्वीस आणि सत्तावीस तारखेची काही रात्र असणार आहे या भागामध्ये पूर्व विदर्भामध्ये, पूर्व उत्तर भागामध्ये काही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर सत्तावीस तारखेला देखील नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरामध्ये काही काही भागामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळेल. पावसाचे वातावरण राहील. इतरत्र राज्यामध्ये पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. विखुरलेल्या स्वरूपात दुपारनंतर काहीसं ढगाळ वातावरण काही काही भागामध्ये बघायला मिळू शकते. तसेच एकदम कडेचा जो काही मराठवाड्याचा पूर्व परिसर आहे त्यामध्ये नांदेड, नांदेडचा एकदम कडेचा पूर्व परिसर, हिंगोलीचा पूर्व भाग या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. ही होती मित्रांनो महत्त्वाचे अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.